Hello, hi, good evening all. So आज आहे सॅटर्डे आणि इव्हिनिंग झालेली आहे. ॲक्च्युली आम्ही उद्या एक प्लॅन केलेला आहे. माझे नेफ्यूज येणार आहेत आणि ऑलरेडी संस्कृतीची सिस्टर आलेली आहे काल आणि इवन यश पण जॉईन करणार आहे. सो आता आम्ही उद्यासाठी एक प्लॅन केलेला आहे सर्वांसाठी फुल फुल डेसाठी. सो आम्ही घरीच असणार आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही स्टार्ट टू म्हणजे मॉर्निंग टू इव्हिनिंगपर्यंत सगळे असणार आहे. कारण माझे जे सेकंड नंबर सिस्टर आहे, अंधेरीला राहते, तिचा मुलगा जो डॉक्टर करतो आहे, लातूरला आहे. सो कालच तो आलेला आहे. सो आम्ही त्यांना बोलवलेलं आहे because आम्ही मग असे सगळ्यांचं एक गेट टुगेदर होईल. आणि तो आता निघालेला आहे, आता पोचेलच तो एक हाफ ॲन आवरमध्ये पनवेलला. आणि सो बघूया कशी तयारी चालू आहे. ही बघा कशी तयारी चालवली आहे.
सो आता आमच्याकडे खूप पाहुणे येणार आहेत आणि सगळं जेवण बनवायचं आहे.
उद्या, उद्या, आज नाही, उद्या येणार आहे.
नाही, आज पण येत आहेत ना दोघं.
हा, आज काही येणार आहे, नंतर उद्या सगळे जॉईन करेल आणि पूर्ण घर भरून जाईल.
येस, आणि ही पार्टी आम्ही का करतोय ते तुम्हाला मे बी आमचं थंबनेल बघून कळालंच असेल का आम्ही का करतोय. तर आमचे 500 Subscribers म्हणजे आमची 500 यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाली आहे.
राईट.
सो आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करतो आहे आणि let's see की किती मजा येणार आहे आणि बघू. आणि उद्या आमची अशी पार्टी मस्त आहे, सगळं होममेड फूड आहे आणि बघू, let's see.
आम्ही त्यासाठी कालच शॉपिंग केलेली आहे.
येस.
मग उद्या आम्ही म्हणजे स्टार्ट टू एंडमध्ये असं.
येस, आणि सगळी चिल्लर पार्टी आहे. ॲक्च्युली मोठ्यांना टाईम नाही आहे, त्यांच्यावर आम्ही करूच थोडं. जेव्हा आमचे मोठी अजून यूट्यूब फॅमिली होईल तेव्हा त्यांच्यावर आम्ही मोठी पार्टी करू. आणि आता छोटी फॅमिली आहे, सो छोट्या पोरांना इन्व्हाइट केलं आहे आम्ही. आणि let's see, बघू आता उद्या आम्ही काय करणार आहोत. आणि मस्त असं आम्ही फूड करणार आहोत आज पण व्हेज.
आज व्हेजच आहे कारण सॅटर्डे आहे.
उद्या Non veg, yes.
So उद्या नॉनव्हेज असेल आणि बघूया उद्या काय काय असेल, तुम्हाला समजेलच.
येस.
So let's see.
आता येणार आहे आमचा भाचा, म्हणजे ताई, गणेशच्या 2 नंबर ताईचा मुलगा पारस, तो लातूरला असतो. सो तो आला आहे त्याच्या वॅकेशनला, तर आम्ही त्यालासुद्धा इन्व्हाइट केलं आहे. आणि ताईचे सगळे मुलं येणार आहेत आणि यश येणार आहे आता, तो आता निघेल थोड्या वेळात ठाण्यावरून. आणि माझ्या काकाची मुलगी गायत्रीसुद्धा येणार आहे, ती सावंतवाडीच्या ब्लॉगमध्ये होती आता रिसेंटली, तर ती तर आली आहे कालच. ती तर ती पण तिची वेकेशन करायला इकडे आली आहे, because मला पण वेकेशन आहे तर मी एकटीच आहे घरी. सो तर ती पण आली आहे आणि सगळे चिल्लर पार्टी आहे आणि खूप मजा येणार आहे आणि आम्ही मस्त सेलिब्रेट करणार आहोत.
चलो.
तर चला, स्टे ट्यून, कनेक्ट राहा.
स्टेट येऊन हो, आलेला आहे पारस फायनली ट्रॅव्हल करून अंधेरीवरून आणि 2 our journey
अंधेरी 2 आवर्सची जर्नी होती ना? 2 आवर्सची जर्नी ना?
हा.
आणि फायनल तो लातूरवरून खूप दिवसाने भेटतो आहे.
डॉक्टर थोड्या दिवसांनी
लास्ट माझ्या I think मध्ये आलेला ना फेबला.
तर ते आपण नव्हतो.
फेबला आम्ही तेव्हा बाहेर होतो, आम्ही ट्रिपला होतो, बट आज आम्हाला भेटलेला आहे तो आफ्टर.
उडपीला गेलेलो.
चला, कशी होती जर्नी?
गरमी आहे खूप
अच्छा, गरमी आहे इकडे.
तिकडे आणि काय नाही. हा.
ओके,
इथे गरमी आहे का लातूरला गरमी आहे?
I mean इथे घाम येतो, तिकडे घाम येतो.
चला बघूया आता यश येईल नेक्स्ट.
हा, इकडे घाम नाही.
सो आज आमचा सॅटर्डेचा डिनर असा रेडी झालेला आहे मेनू. सो तुम्ही बघू शकता,
थोडा पसारा झालाय.
पनीर मक्खनवाला ही ग्रेव्ही आहे अँड पापड, डाळ, वरण आणि स्वीटमध्ये आहे रसगुल्ला. सो आज आमचा सॅटर्डेचा हा व्हेज मेनू आहे आणि आमचे शेफ.
सो आमच्या खूप अवतार असा हे झालाय गरमीमुळे.
आता आम्ही ऑलरेडी 10 वाजून गेलेले आहेत आणि खूप लेट झाल्यामुळे आम्ही आता लवकरच डिनरला जात आहोत.
झालंय ऑलमोस्ट.
So let's try this delicious dinner.
Guys, आजचा आमचा बेत आहे प्रॉन्स आणि चिकन.
बनणार आहे, बनणार आहे.
सो बघा, आता हे सगळं प्रिपरेशन करायचं आहे आणि let's see काय काय बनणार आहे ह्याचं. सो बघा, आमच्याकडे प्रिपरेशन चालू आहे आणि काम करते <laughs> मला हेल्प. एकदम परफेक्ट केलंय.
काय परफेक्ट?
सगळे काम एकदम परफेक्ट करतो.
ऑब्वियस, फटाफट पाहिजे.
येस, सो डोसा आणि आता चटणी बनते. सो चला मग बनवूया आता.
सो आता डोसा नाश्त्याला बनत आहे आणि सर्वांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही मस्त नाश्ता करू. डोसासोबत काय आहे?
चटणी.
चटणी पण आहे. हे बघा चटणी, खोबऱ्याची चटणी.
सो इथे झाकण ठेवायचं, मग डोसा एकदम प्रॉपर होतो.
खोबऱ्याची चटणी झालेली आहे रेडी.
आम्ही आता ट्राय करूया. खूप भूक लागलेली आहे.
कसं झालं माझा अवतार खूप खराब आहे because सकाळपासून सगळं प्रॉन साफ केले, चिकन आता साफ करायचं आहे आणि डोसा बनवलं आहे. डोसा बनवते, दोघांचे नाश्ता झाले.
तर सो आम्ही गायत्रीकडून विचारू आता कसं झालेला नाश्ता.
खूप चांगला केलेला. चटणी मला खूप आवडली.
खरं?
हो मग.
मी अजून केला नाही आहे, तो मी आता ट्राय करतो. चला.
चला.
डोसाची टेस्ट आणि चटणी कशी लागते? एकदम मस्त आणि सॉफ्ट झालेला आहे डोसा. पीठ हे कधी रात्री बनवलं का?
हो. चटणी कशी झाली आहे?
चटणी एकदम मस्त झालेली आहे, म्हणजे एकदम
एकदम घाईमध्ये बनवलं आहे because इकडे अजून ते प्रॉन्स वगैरे पण साफ करत होती, तर मग त्याचं गडबडमध्ये.
चटणी एकदम पुदिनाची टेस्ट येते आणि एकदम छान असं.
मी नक्कीच शेअर करीन माझी चटणीची रेसिपी एक दिवस इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर. थोडं टाईमाने, म्हणजे थोडं मला टाईम भेटेल तसंच मी एक एक रेसिपीज टाकणार आहे. आता अजून 10 दिवस सुट्टी आहे, वॅकेशन.
अजून एक मी ट्राय करणार आहे याच्यानंतर.
ओके, बनतंय.
कारण मला खूपच आवडलं.
Thanks for compliment.
चला, भेटूया परत.
गेम चालू आहे आणि आमचा मेन मेन प्लेअर हा आहे.
मीच पहिली.
शकून येतो.
नक्ष.
पाचशे पाचशे सगळे याच्यातच.
कारण की गेमच त्याचा आहे, मग तोच त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत.
सो जिंकेल त्याला मामी गिफ्ट देणार आहे.
हो का? आणि तिकडे चेस चालू आहे.
सापशिडी संपलं.
दोन आले का बाहेर?
हो, त्याने दोनदा सहा काढले ना.
इथे प्रॉन्स फ्राय होत आहे आणि इकडे बिर्याणी मस्त झाली आहे आणि इथे चिकन सुक्का आणि इथे यशची भुर्जी, because यश म्हणजे ती पनीर भुर्जी आहे, यश नॉनव्हेज नाही खात. सो मस्त आता डोसे सुद्धा बनतील. चला मग, सगळं जेवण वाढते सगळ्यांना. व्हेज, बाकी सगळे नॉनव्हेज. नक्ष, कसं वाटतं जेवण? छान आहे? आवडलं? मग राहतोच आज इकडे? राहील.
रोज जेवण पाहिजे.
मामा जेवतोय.
फायनली आमचं जेवण झालेलं आहे.
झालेलं.
ते कटी झालेलं आहे.
कंटिन्यू अजून.
आणि नक्ष हा तंगडी खातोय. नक्ष
तंगडी दाखव, तंगडी दाखव.
यश, व्हेज जेवण कसं वाटतंय?
मस्त. नक्ष बहिणीला सोडून खातोय का माऊला.
नेक्स्ट टाइम माऊ येणार आहे, नेक्स्ट टाइम नक्षला नाही ना. नक्ष, काय बोलतोस? गायत्री,
नाही खात.
पोट भरून जेव.
आतापासून.
एक दिवशी खाल्लं होतं पण आता.
Football, cricket.
Football.
Sportsman.
काय? मेसी, धोनी.
कपिल देव.
क्रिकेटचा आहे का काय?
स्पोर्ट्समैन.
परत करतो acting.
आठवलं मला, ते ऑलिम्पिक्स मध्ये कार्तिक आर्यन.
अरे वो अरे नाम भूल रहा हूँ उसका, वो मेडल लाता है ना वो गांव से.
नहीं.
नाही.
मैं तो पिक्चर देखने नहीं.
अरे मग तो acting कर.
वही ना, वो Olympic वाला champion.
किती letters आहेत? किती words आहेत? दोनच वर्ड्स आहेत.
चैंपियन क्या?
वर्ड्स दोन आहेत.
सो आमच्या इकडे गेम खेळतोय पुष्कर, सांगतोय पिक्चर, हा शोधतोय आणि बाकी सगळे सांगतायत.
काय आहे? पुढचे चार लेटर्स काय आहेत?
स्पोर्ट्समैन.
How come? पुढचे चार लेटर काय आहेत?
स्पोर्ट्समैन.
चार. Four players.
चार काय?
हॅलो एव्हरीवन, सो आता सगळं फ्रेश झालो, मी तर फ्रेश झाली आणि एवढं सगळं केलं, जेवण सगळं साफसफाई.
आज खूप आम्ही गेम्स खेळलो.
Yes, मी नाही खेळली.
ऑलमोस्ट सगळे होतो गेम्स. परत खूप लंच पण मस्त झाला, नॉनव्हेज व्हेज मिक्स होतं. इवन आता त्याच्यानंतर आईस्क्रीम पण खाल्लं, जे की माझं फेवरेट होतं, चॉकलेट चोको चिप्स. आणि आता फास्ट फूड खाणं, आता ऑलरेडी 7 वाजलेले आहेत. सो आम्ही आता फास्ट फूड खाणार आहोत.
आणि सेलिब्रेशन
स्पेशली आम्ही बर्गर आणलेला आहे, सो प्रिपेअर करणार आहोत आम्ही.
होममेड आहे बर्गर पण आणि पाणीपुरी पण.
Homemade बनवणार आहे.
आणि चला मग आता केक आणि सेलिब्रेशन सुद्धा आहे छोटंसं.
छे छे.
तर ते का होणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, तर स्टे ट्यून. आणि फुल डे आमचा असाच गेला, ह्यांचा तर गेम खेळण्यात आणि माझा काम करण्यात.
कूद ना कूद.
तर स्टे ट्यून करत राहा.
कर कुछ तो कर.
बर्गरची तयारी चालू आहे आणि हे आहे ITC master chef ज्यांच्या इथून आलं आहे व्हेज बर्गर पॅटी. सो मी डीमार्टमधून घेतलं आहे, हे डीमार्टमध्ये भेटून जातं इझिली. आणि आता बघू ह्याची टेस्ट कशी असेल, तुम्हाला नक्कीच सांगू आम्ही ह्याची टेस्ट कशी असेल. आणि हे पावसुद्धा मी आणले आहे डीमार्टमधूनच, बर्गर बन. सो आता मी बनवणार आहे बर्गर सगळ्या चिल्ड्रनसाठी, पोरांसाठी. आज आहे आमची चिल्ड्रन्स पार्टी. रगडाची तयारी करते मी. रगडा आता हे मस्तपैकी उकडून घ्यायचे. पुरी अँड शेव.
Hello everyone.
Hi hi.
So आम्ही आता सेलिब्रेशन करत आहोत. आमचे 500 Subscribers पूर्ण झाले त्याच्यासाठी. सो मस्त आमची अशी चिल्ड्रन पार्टी झाली आहे आज. तर कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी.
एक नंबर.
तर आता आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत आणि आम्ही केक सुद्धा मागवला आहे.
ऑसम.
सी, माझ्या हाताला लागला. 500
500K आणि एक केक आम्ही ऍडव्हान्स मध्ये नक्ष दादाचा बर्थडे करणार आहे.
मागवला आहे Because ह्याचा बर्थडे आहे 23 मे ला.
ऍडव्हान्स नेक्स्ट वीक मध्ये.
तर त्याचा सुद्धा आज आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करत आहोत.
आणि तो आम्हाला पार्टी देणार आहे उद्या.
येस, तो आम्हाला कुठे घेऊन जाणार आहे? तो कोणतं रेस्टॉरंट आहे?
बार्बी.
बार्बेक्यू.
बार्बेक्यू नेशन. हा, तो आम्हाला बार्बेक्यू नेशनला पार्टी देणार आहे.
ओ,
तर बघूया देतोय की नाही. तर येस,
त्याचा पण ब्लॉग आम्ही नेक्स्ट सेपरेट बनवू. थंबनेल मध्ये ह्याच लावू.
चला मग आता आम्ही सेलिब्रेशन करतोय. आमचा 500 वाला केक आणि सगळी पब्लिक.
हवा हवा याच्याकडे कर कर कर.
आवा आवा आवा. कर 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 कर.
बसला कशाला आहे?
Congratulations to us.
For 500 subscriber.
500 subscribers.
झाला क्लोज आता वाईट मानवरती ओके राईट.
Congratulations.
फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
So
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट.
आमचे भाजे सुद्धा आहेत आज. याला दे.
माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
चला मग आम्ही बार्बेक्यू नेशनला जातो.
नको मला चहा तरी आता
हे
काय हे? ही काहीतरी आहे.
सेलिब्रिटी मी तुझा पीए बनून राहीन.
हे पण
येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह, मी कमेंट करत माईन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
हे घे बाबा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी.
आज खूप हॅपी आहोत आम्ही. एक छोटी अचिव्हमेंट आहे आमच्यासाठी. अजून खूप पुढे जायचं आहे आणि आम्ही प्रयत्न करू पुढे जाण्यासाठी. तर होपफुल तुम्ही आम्हाला सपोर्ट कराल.
यशला पण बोला.
हा, यश काय गावाचा चल
व्हेरी गुड.
दो कैमरा एंगल से.
दो कॅमेरा अँगल है.
काकू
माइक बंद करो.
चल स्टार्ट.
कर.
दो दो Camera angle.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
Birthday, happy happy birthday, happy birthday.
फोटो काढा रे, फोटो काढा.
काढ ना फोटो काढ.
फोटो मैं फोटो नहीं निकाला.
दादाला दे.
आवाज कमी करा थोडा, आवाज कमी करा मामा.
तर आता आम्ही बर्गरची पार्टी करतोय.
लाईव्ह बंद केलं.
काय आलू टिक्की.
मॅक टिकी.
आलू चिकन टिक्की.
आता दादा.
तर असंच बसा.
करून देते सगळं. प्लेट प्लेट.
असंच पाच जण बसा, पाच जण.
हा, चला, डायरेक्ट. आज डायरेक्ट
प्लेट आणते. ग्लास काढ, ग्लास.
ओ, मला माहिती होता.
सुबह से देखकर खाई.
उसको नहीं है बट सबको है.
टिश्यू पेपर नाही, टिश्यू.
तर आता आम्ही बर्गर पार्टी करतोय आणि मस्त आता बनवू आणि सर्व करू सगळ्यांना.
मला नाही करणार.
तो बोलून मोकळा. नको तुला.
मला कोण करणार
काय तर बनवते आता. कोक आता नको सगळं. बर्गर बनवू दे, मग ते सगळ्यांना सगळे त्याचे सोडा जाईल ना.
पहिला बर्गर बर्थडे बॉयलाच द्या.
बरं झालं ना व्हिडिओ, एवढा वेळ लागेल बर्गर बनवायला. झाल्यावर
थोडंसं स्किप कर. नाही नाही, थोडं राहू दे ना.
करतोय.
त्याला फास्ट.
कम्प्लीट तरी कर.
करतोय आता.
एक कम्प्लीट तरी कर पूर्ण.
हे ठेवू ना.
9 वर्ष, 9 महिने.
मेयोनीज टाकू.
ओव्हरलोडेड.
ओव्हरलोडेड.
तो आमचा बर्गर रेडी आहे.
तोंड खोल तुला.
सगळ्यांनी बघा.
नाही होणार.
सॉस टाकला.
प्लेट घेऊन ये ना. हे कर, सॉस कर.
पार्टी कुठे आहे? आता आम्ही आमचा रेडी करतोय.
आधीच कोक चालू केलं, थम्सअप.
इकडे पण चालू आहे, सगळ्यांचं चालू आहे.
कसं कसं?
व्हिडिओ
असं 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 असं.
असं नाही.
दुसरा स्टेप टाक, दुसरा स्टेप टाक.
एकदा हार्ड नको देऊ एवढं.
हा, नको, इझी दे, इझी दे, इझी दे.
असं काहीतरी आहे ना.
कसं करतो हा?
इंडियन आयडल में भेजे.
मावला दाखव, मावला माव पण पाहिजे.
ए, नटीनं मारली मिठी. मामा बघ कसा डान्स करतोय.
देशी दे ना थोडा.
ए दादा, मी तेवढं दादा दादा चालला.
नक्ष.
पाहिजे नाही.
मग खेळायचं होतं त्याला, खेळायला जाऊ नो.
नक्ष. बाय. उद्या ये ना, उद्या राहायला ये, कपडे घेऊन ये, ठीक आहे?
उद्या कसं आहे?
आहे मी उद्या सध्या.
उद्या सुटकेस घेऊन ये.
उद्या सुटकेस घेऊन ये घरातलं.
उनो खेळायचं आहे, गेम खेळायचं का?
तयारी,
Expansive, or will they sit back as they did against Bayern here in the previous leg?
ragda,
Mister beast देख के अभी इंग्लिश भी समझ में आने लगी.
मीठा पाणी, तीखा पाणी, मीठ पाणी.
Enter blue and white, black striped shirts, black shorts.
स्टार्टिंगला किती मारलेलं त्यांनी?
हे लोक घरी बनवतात हे.
हे लोक घरी बनवतात.
Enjoy करा
पण तुम्हाला यहाँ पे ज्यादा है.
छे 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 पानी.
छे छे पानी रहता है.
लहसुन, इमली, बहुत कुछ है.
हाँ, अच्छा लगता है ना फिर वो.
एंजॉय कर स्मूथ के चार जबरदस्त फ्लेवर्स.
हम लोग
Germany away. He's Martinez.
तुम लोग थोड़ा थोड़ा ही खाते होगे ना?
But this is a good penalty.
हम लोग ने आधा पैकेट.
तर आम्ही पाणीपुरीचा मस्त बेत केला आहे आणि मी त्यांना पाणीपुरी बनवून देते.
Tipped in the right way in the corner. 2-0 Inter. Super technique.
तुटते पुरी.
इस बार मीडियम try करके देखना खा
And they are celebrating it at this moment.
ठीक आहे.
वेज कांदा you want?
Stuart was saying earlier, seems almost inevitable Barcelona will pull on the pair of them.
पाणी पडलं. कैसे लग रही है panipuri?
Inigo Martinez almost likely to get there later.
तुम्हारे जैसे तो नहीं हुई है, बट try KIA है.
Hits on Thuram and will get a yellow card. Good diagonal pass.
मीठी चाहिए?
Thuram took it well.
इस बार medium try करना.
Hello Everyone, so आम्ही अशी खूप धमाल केली आज, जे तुम्ही बघितलं. I hope तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live, laugh and love. Bye.